चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या star Majha Maharashtra news network चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
गौराईचं थाटामाटात आगमन, आटपाडकर परिवार पंढरपूर यांच्या घरी जेजुरी गडाचा देखावा. तीन दिवसांची माहेरवाशीण म्हणून गौरीचं स्वागत ठिकठिकाणी अत्यंत थाटामाटात करण्यात आलंय. शहरासह ग्रामीण भागातही महिलांनी गौरीच्या आगमनानिमित्त उत्साहाचं वातावरण निर्माण केलंय. आटपाडकर परिवार आनंदनगर टाकळी रोड पंढरपूर यांच्या घरी जेजुरी गडाची प्रतिकृतीचा जिवंत देखावा सादर करण्यात आला होता. यात खंडेराया, म्हाळसा बाणू यांच्यासमोर नवरा नवरी यांच्या लग्नाचा देखावा तसेच विष्णुपथ, लंगर तोडताना तळी भंडारा, वाघा, मुरळी, जागरण, गोंधळ, नंदी व नववधू हे पाच पायरी चढताना अशा प्रकारे उत्कृष्ट असा देखावा सादर केलाय. याची पारंपरिक वाद्यांच्या तालावर रंगलेल्या या गोंधळात भक्तिगीत, अभंग व नृत्याविष्कारांनी रंगत वाढवली. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. महिलांनी पारंपरिक पेहरावात सहभागी होत या कार्यक्रमाला अधिकच आकर्षक रंगत आणली. गौरी आगमनानिमित्त घरोघरी पूजा, नैवेद्य व आरतीसोबतच सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन होत असून सर्वत्र आनंदी वातावरण पाहायला मिळतंय.